शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेल्या, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिवसोहळा. कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर व माझ्या शिवप्रेमी सर्व मित्रांनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटले अंधार, उजाडली शिवदिनाची पहाट. प्रत्येकाच्या हृदयी निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणास सुरुवात, करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, कुशल शासक, महान योद्धे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज आपण सर्वजण येथे प्रसन्न मनाने हसतमुखाने जमलेला आहोत, याचे भाग्य आपणास लाभले आहे. पण शिवाजी महाराजांनी जर हिंदवी स्वराज्य संस्थापले नसते तर इतिहास वेगळाच राहिला असता, वर्तमान भयावह झाला असता. आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे नावच अर्थ छ छत्र बनले रयतेचे, त्र त्रस्त शत्रूला केले, प पराक्रम ते शूरवीर, ती तिमिरास ज्यांनी चिरली, शी शिस्त प्रिय ते भारी, वा वाणीव मधुरता असलेले, जी जिजाऊंची पुत्र, म मराठी मनामनात अधिराज्य ज्यांचे, हा हार कधी न मानणारे, रा राजे साऱ्या महाराष्ट्राचे, ज जनतेचे राजे छत्रपती शिवाजीराजे. आई जिजाऊंच्या पोटी जन्मला एक तेजस्वी तारा, अवघ्या महाराष्ट्राचा प्यारा, असा होता माझा शिवाजीराजा, असा होता माझा शिवाजीराजा. प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्री आई समान मानणारा, नव्हती सीमा त्याच्या पराक्रमाला, शौर्य आणि स्फूर्तीचा झरा, असा होता माझा शिवाजीराजा, असा होता माझा शिवाजीराजा. जुलुमाने अत्याचाराने त्रस्त होती प्रजा, दावली प्रकाशाची वाट, दूर केला अंधार सारा, असा होता माझा शिवाजीराजा, असा होता माझा शिवाजीराजा. होता धिप्पाड अफजल खानाचा, पळायने केला त्याचा वध, वाघनखाने ज्याचा कोथळा बाहेर काढला, असा होता माझा शिवाजीराजा, असा होता माझा शिवाजीराजा. आई जिजाऊंच्या पोटी जन्माला एक तेजस्वी तारा, अवघ्या महाराष्ट्राचा प्यारा, असा होता माझा शिवाजीराजा, असा होता माझा शिवाजीराजा. असा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.